नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आहे का? आहे का?
आज परत एकदा आपण आंबोरे यांच्या इथे आलो आहे, पळसेश्वर नगर या ठिकाणी.
हो हो, आहे.
ताईंनी एक साप बघितला आहे, तर इथे
आहे का दादा?
हाय हाय, चल.
हा, ते तसंच बसला होता, मी लक्ष ठेवायला.
बघू शकता एक विषारी जातीचा साप आहे, घोणस, Russell viper.
बरोबर.
ग्रामीण भागात या सापाला परोड आग्या परोड म्हणून ओळखले जाते. तर हे आत्ताचंच पिल्लू आहे. या सापाला कोणीही अजगर म्हणून पकडायचा प्रयत्न करू नका. हा एक सर्वात मोठे विषदंत असलेला विषारी साप. चावल्यानंतर जिथे चावला तिथे त्या जागेवर सूज येते आणि आपल्या मांसपेशी पूर्ण सडायला लागतात. घोणस जातीचा विषारी साप दिसायला बघू शकता, तोंड भाल्या टाईप हे आकाराचं आणि अंगावरती शंकरपाळ्या आणि डिझाईन, काळे धब्बे. <coughs> कोणी विदाऊट ट्रेनिंगचं सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो.
ते काय झालं, मी हे पॅन्ट काढायला बाहेर चालले होते, तर आतून अर्धा आणि बाहेर.
सध्या आता हिवाळ्याचा टाईम सुरू होत आहे.
मी म्हटलं काय काडी बिडीच का काय मी
म्हणजे कसं लक्ष कसं गेलं तुमचं?
मी ना भाऊ, मी बाहेर चालले होते हे पॅन्ट काढायला, तर मग हे मुलगा दुधाला पाठवला होता.
हां हां,
मग याच्याकडे बघू लागले, मी आतून आले तर गेटच्या आतून अर्ध तोंड होतं, म्हणजे त्या दगडाजवळ भीतीजवळ.
अच्छा. आणि हा साप हा चालेल, ओळखू पण येत नाही मातीमध्ये, पाल्यापाचोळ्यात ओळखू पण येत नाही.
आणि मला काय वाटलं, मी म्हटलं असं रोज तर काही राहत नाही, पाहते तर साप. मी लय घाबरले. तुम्ही त्याला हुसकायचा करून देता का, सोडून देता का?
अच्छा, हां, पकडून आम्ही जंगलामध्ये सोडून देतो.
अच्छा,
स्टिक काढा.
तुम्ही मेहकरमध्ये राहता का?
हां, इथेच मेहकरमध्ये. <laughs> काका भाऊ ओळखतात ना मला, वैशालीमध्ये आमचं चालूच राहते भेटणं.
हा, तेच ना मग. नाही, ते म्हटलं मी पाठवतो, पण म्हटलं लक्ष ठेव.
हो हो. सर्वात मोठे विषदंत असलेला विषारी साप, हिमोटॉक्सिक नावाचं विष आहे या सापामध्ये, जो चावल्यानंतर गँगरिंग नावाची घातक बिमारी होते. मांसपेशी पूर्ण सडायला लागतात.
भरणे चालत दादा.
घोणस जातीचा विषारी साप.
म्हणते का फुल करू?
सध्या हिवाळा सुरू होत आहे, फुल करा. सध्या हिवाळा सुरू होत आहे, त्यामुळे हे सापं तुम्हाला 2-2 3-3 दिसून येतील, कारण की या सापांचा मीटिंग टाईम आहे.
आणि माझं लक्ष बरं झालं, याला मी दुधाला नाही पाठवलं होतं, मी काय हे पॅड काढणार होते, तर तिथं अर्धा मुंडकं बाहेर ना अर्धा आत.
त्यामुळे काळजी घ्या. बाहेर पडताना कंपल्सरी टॉर्च हातामध्ये ठेवा, कारण की हा साप मातीमध्ये पाला पाचोळ्यात ओळखूही येत नाही.
मी म्हटलं काय इथं काय रोज पोटाचं खेळते, तर अशा काय काड्या टाकत नाही हिरव्या. पाहते तर लगेच साप. मी घाबरले थोडीशी आणि हुसकायचा पण प्रयत्न केला, पण गेला नाही तो, तिथं घुसला.
करूयात रेस्क्यू. ना हात लावताच आपण या सापाला रेस्क्यू करत आहोत.
घे.
हॅलो, हा ते पकडायला आले तर नंतर लागू.
जात नाही तिकडे. शिरल्यानंतर आपल्या स्थितीप्रमाणे जोरजोरात आवाज करतो हा साप. जात नाही, नाही
दादा घरात नाही.
नाही नाही, घेऊ नका.
जात नाही, जात नाही तिकडे, टेन्शन नका घेऊ, घाबरू नका काही.
ए घर लाव रे.
तर जाते.
थोडं पुढं.
हात लावायचं पण काम नाही आपल्याला.
कट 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 इकडून इकडून.
नाही नाही, तुम्ही राहू द्या.
चिडल्यानंतर कुकरा सिटीप्रमाणे आवाज करतो हा साप. न हात लावताच भरणीमध्ये गेलाय तो. म्हणजे काळजी घ्या. कुकरा सिटीप्रमाणे जोरजोरात आवाज करणारा हा विषारी साप आहे. केला आपण सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक आदिवासात सानिध्यात सोडून देऊयात. काळजी घ्या, हिवाळा सुरू होत आहे. विषारी साप आहे, सर्वात मोठे विषदंत असलेला, विषारी दात असलेला, मोठे दात असलेला. केला विषारी saap rescue. अंबोरीताई यांचं लक्ष गेलं होतं. काळजी घ्या, कारण की हा निघाला म्हणजे परत हे साप निघणार नाही असं नाही आहे.
आणि इकडं कसं आहे दादा, हे पूर्ण जंगल आहे.
हा, आता कसं आहे, रान सातबारा जरी आपल्या नावावर असला, घर जरी आपल्या नावावर असलं तर रान त्यांचं आहे.
हा, रान त्यांचं आहे आणि इकडं जंगलच आहे ना.
हा, त्याच्यामुळं काळजी घ्यायची, अडी अडचण ठेवायची नाही.
तेच ना, तेच ना.
ठीक आहे, धन्यवाद. तुमच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
Thank you.